त्याच्यामुळं मग साक्षीला काम पण करू दिलं नाही, काय नाही. 2-4 दिवस घरी बस म्हणलं साक्षीला. साक्षी फक्त सोबत होती. पट्टी करून आणल्यावर साक्षीला बरं वाटत होतं. साक्षीला एकदम हळून हळून दमाने करा. व्हिडिओ बघ एकदा. हां, हळू हळू करा, हळू हळू. तुम्हाला म्हणजे खोटं वाटतंय तर काय जण म्हणले की काय नाही लागलेलं, ज्या ही नाही झालेलं, ती नाही झालेलं. तर मित्रांनो, आम्ही काही खोटं सांगत नव्हतो किती लागलं नाही लागलं. तर तुम्हाला दाखवतो आम्ही आता. हे दाखव की किती लागलं किती नाही, तुम्हाला दाखवतो. तुम्हाला वाटलं असेल की ही काय पण बोलायला लागली, तर तसं काही विषय नाही मित्रांनो. साक्षीच्या हाताला भरपूर लागलेला आहे, ते पण विळा लागला आहे सोयाबीन काढताना. त्याच्यामुळं मग साक्षीला काम पण करू दिलं नाही, काय नाही. 2-4 दिवस घरी बस म्हणलं साक्षीला. साक्षी फक्त सोबत होती. पट्टी करून आणल्यावर साक्षीला बरं वाटत होतं. साक्षीला एकदम हळून हळून दमाने करा. व्हिडिओ बघ एकदा. हां, हळू हळू करा, हळू हळू. तुम्हाला म्हणजे खोटं वाटतंय त्याच्यामुळे मी हे खास करून ब्लॉग बनवला आहे. आणि मित्रांनो, भरपूर जण काही जण नाव पण ठेवतात की उगा नाटकं करतात. बघा, तुम्हाला दाखव आता किती लागेल आहे. बघा, कोणाला कोणाला दिसलं तो तू नको. बघा, कोणा कोणाला हे भरपूर जण काही जण नाव पण ठेवतात. मित्रांनो, खरंच एखाद्याला खरं असलं तर त्याला नावं ठेवू जाऊ नका. मित्रांनो, आम्ही म्हणजे खोटं नाव सांगत किंवा काय नाही. जे सोशल मीडियावर आम्हाला जे म्हणजे सपोर्ट करणारे लोक पण भरपूर आहेत, भरपूर जण आपली इन्स्टा फॅमिली, यूट्यूब फॅमिली. मित्रांनो, विनाकारण माहीत नसताना विनाकारण नावं ठेवू जाऊ नका. तर भरपूर जण म्हणले नाटकं करतात, पैशासाठी असं करतात, तसं करतात, काही पण व्हिडिओ बनवण्यासाठी, लाईक येण्यासाठी, व्ह्यूज वाढवण्यासाठी असं भरपूर जण बोलतात. तर मित्रांनो, तसं काही बोल जाऊ नका, कारण की मी तुम्हाला आताच दाखवलं साक्षीच्या हाताला किती लागलेला आहे. तर साक्षी एवढी रडत होती, म्हणजे एकदम मलाच वेगळं वाटत होतं. आईला सुद्धा बेकार वाटत, आईच्या सुद्धा डोळ्यामध्ये पाणी आलं, माझ्या सुद्धा एवढा वेळ लागलेला आहे. म्हणून तुम्हाला तरी पण वाटतंय खोटंच असेल तर मित्रांनो, मी ह्याच्या पलीकडे काय तुम्हाला जास्त सांगू शकत नाही. तर साक्षीला सुद्धा विचारा. आणि गोळ्या हे खाल्ल्या का नाही सगळी?
नाही खाल्ली, खायची.
खायची बरं वाटायला आता?
हम्म.
हां, खावा गोळी खावा, आणून दाखव गोळ्या पण. बघा ही, तुम्हाला खोटं वाटतं, बघा ही रक्त ही बघा मित्रांनो. खरंच विनाकारण एखाद्याला नाव ठेवायचे नाहीत, माहीत असेल तर बोलावं. आणि आम्ही काय असं ही नाही की काही पण यूज येण्यासाठी किंवा फॉलोअर्स वाढण्यासाठी की काही पण ह्याला लागलं त्याला लागलं असं काही पण आम्ही सांगणार ही नाही. तर एक गोळ्यासुद्धा आणलेल्या आहेत. आपण लगेच गेलतो साक्षीला घेऊन दवाखान्यात, कारण की जास्त साक्षीला लागलं होतं. उपाशी पोटी खाल्ली का साक्षी जेवण करायच्या आधी?
खाल्ली बघा. आता फक्त एक एक गोळी राहिली बघा. 4 दिवसाच्या ही एक गोळ्या दिल त्या, ही एक पॉकेट दिलं तर, ही एक पॉकेट दिलं तर, आणि माझ्या हातातलं ही आहे ना उपाशी पोटी नाही वाटतं, ही उपाशी पोटीच आहे मित्रांनो, आहे का? आता बरं वाटायला साक्षीला एकदम सगळ्यांच्या आशीर्वादानं जास्त काय झालं नाही मित्रांनो. काम तर करावंच लागतंय. तर भरपूर जण पण म्हणतात की काम करीत नाहीत, नुसते व्हिडिओ बनवतात. तर मित्रांनो जास्त आम्ही काही कामाचे व्हिडिओ टाकत पण आहोत, कारण की काम बनवलेलं कामाचे व्हिडिओ काही टाकून सिद्ध दाखवायचे नसते. एखादा व्हिडिओ कधी बनवला तर बनवतो किंवा ती पण नाही, कारण की कामामध्ये व्हिडिओ बनवायचे का काम करायचं ही प्रश्न पडलेला असतं. एकतर काम असते आपलं आणि कामामध्ये व्हिडिओ जास्त तर म्हणजे टाईम नसते. तुम्हाला तर माहितीच असेल की व्हिडिओ काम करता करता जास्त व्हिडिओ कसं, जेव्हा आम्ही घरापाशी बनवतोय, जेव्हा आपल्या घरचं काम असतंय तेव्हा मी व्हिडिओ बनवू शकतोय, पण जेव्हा मी बाहेरच्यात कामाला जातोय तेव्हा आपल्याला तिथं सुट्टी नसती आणि तिथं व्हिडिओ बनवाय पण येत नसतंय. त्याच्यामुळे सांगतोय की उगाच विनाकारण कोणाला नावं ठेवलं नका, कोणाच्या म्हणजे एकदम म्हणजे वेगळं वाटतं. इंस्टाला पण भरपूर साऱ्या कमेंट आले, साक्षीला दादा काय झालंय, भरपूर जणांनी ताईंनी चांगल्या कमेंट केला, खरंच त्यांच्या मनापासून आभार. आणि काही जण असे पण म्हणले काय नाही झालेलं, नाटकं करतेत व्ह्यूज वाढवण्यासाठी, व्ह्यूज मिळवण्यासाठी, लाईक येण्यासाठी. जसं मित्रांनो काहीच नाही, तुम्हाला आता दाखवलंय, अजून पण दाखवतो. बघा ही कणगुळीला बघा, कणगुळी बघा किती लागले ही बघा.
नख समजा फाटलं.
नख सगळं नख सुद्धा अर्ध ही झालेलं आहे. तर साक्षीला करू नको म्हणलं होतं काम, तरी पण साक्षीला असा हिला चुकून हातावर आला आणि हे असं झालेलं आहे. तर खरंच तुम्ही भरपूर सारे प्रेम करता हो, तसंच तुमचं प्रेम कायमस्वरूपी राहू द्या. असं विनाकारण काही बोलू जाऊ नका, म्हणजे आम्ही काही खोटं सांगत नाही किंवा काय नाही. तर मित्रांनो हीच मी बोलण्यासाठी खास करून व्हिडिओ बनवला होता, मला काही दुसरं बोलायचं नाही. आणि ब्लॉग पण आता सध्या तर काय येणार नाहीत, कारण की साक्षीला जरा हाताला लागलेला आहे, तर कंटिन्यू ब्लॉग येणं म्हणजे शक्य नाही. तर शॉर्ट व्हिडिओ येतील आपले, असा सपोर्ट राहू द्या शॉर्ट व्हिडिओला, येईल कधीमध्ये कधीमध्ये आपला ब्लॉग पण येईल. तर डेली काय ब्लॉग आता येणार नाही, तर तुम्ही सगळेजण असं नाव ठेवू नका मित्रांनो. व्ह्यूज आणि फॉलोअर्सच महत्त्वाचे नसते सगळे, कारण की माणसं पण महत्त्वाचे असतात. की आम्ही असं हे नाही होतं की आपली व्ह्यूज यावे आणि फॉलोअर्स वाढावे ना असं पैसा यावा, असं काही विषय नसतंय, पण फेमस व्हावं त्याच्यामुळे आम्ही बनवलेलं आहे. तर मित्रांनो बाय बाय, आता भेटू डायरेक्ट पुढच्या व्हिडिओमध्ये. आता आता लवकर तर काय ब्लॉग येणार नाही, कारण की मित्रांनो येईल पण जरा थोडा उशीर येईल. तर बाय बाय, बाय बाय म्हणा साक्षी.
Bye bye.
Like करा, कमेंट करा, आपला व्हिडिओ आवडले, ज्यांना ज्यांना व्हिडिओ आवडतात त्यांनी पण लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
बाय.
तर नमस्कार मित्रांनो, तर आता सध्या तुम्ही तर बघितलं असेल टायटलवर की मित्रांनो कशामुळं व्हिडिओ आपला आला नाही, कारण की आपला 4 ते 5 दिवस झाला व्हिडिओ आलेला नाही, कारण की आम्ही तर कामामध्ये होतो. तुम्ही तर व्हिडिओ बघितले तर आपले कामामध्ये आम्ही 3-4 दिवस होतो आणि सोयाबीन काढत होतो, त्याच्यामुळं काय व्हिडिओ काढणं नाही झालं. आणि तुम्हाला तर माहितीच आहे साक्षीच्या हाताचं पण, तर त्याच्यामुळंच व्हिडिओ बनवतो आहे खास करून आणि तुम्हाला दाखवण्यासाठी. तर काही जण भरपूर जण ताई दादा इंस्टाला पण विचारत होते, यूट्यूबला पण विचारत होते की साक्षीच्या हाताला काय झालं आहे, साक्षीच्या हाताला काय झालं आहे. त्याच्यामुळं आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत काय झालं आहे. आणि मित्रांनो म्हणजे काय थोडं लागलेलं नाही, एकदम जास्त लागलेलं आहे साक्षीच्या हाताला अचानकच मध्ये. तर आम्ही कामाला गेलो होतो, तुम्हाला तर माहितीच आहे काय करायला गेलो काय नाही. काय साक्षी हात ही कणगुळीला अचानकमध्येच लागले. सोयाबीन आम्ही काढायला गेलो, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि अचानक 5-6 दिवस झालं ब्लॉग नाही, कारण की साक्षीला दवाखान्यात नेलं होतं 2 वेळेस. लागले लागले साक्षी एवढं रडायला लागली होती, त्याच्यामुळे डायरेक्ट लगेच गाडीवर आम्ही गेलो आणि लगेचच म्हणजे दवाखान्यामध्ये नेलं. दवाखान्यामध्ये पण साक्षी रडतच होती, तरी पण म्हणलं गप्प बस. साक्षीला म्हणजे एवढी आगोट होती हाताची, या कणगुळीला लागलेला आहे, हे पूर्ण कणगुळी ही झालेली आहे, इथून जी पार इथवर सगळं हे झालं आहे, लागलेलं आहे, जास्त लय लागलेलं आहे. त्याच्यामुळं साक्षी रडत होती. तर आता बरं वाटायला म्हणून मी तुम्हाला सगळेजणांनी त्या दिवशी काही सांगितलं नाही, रिप्लाय दिला नाही की काय झालं आहे काय नाही, त्याच्यामुळं सांगितलं नाही. त्याच्यामुळं म्हणलं आता ब्लॉग बनवावं आणि सांगावं, कारण की साक्षीला पण आता सध्या थोडंफार बरं वाटायला लागले आणि त्याच्यामुळं साक्षीला काही आता जास्त म्हणजे त्रास व्हायना. तर मित्रांनो साक्षीची पट्टी करून आणली होती, पण साक्षीनं आता आंघोळ करताना साक्षीची पट्टी निघाली, म्हणून ह्याच्यावरून पण हे बांधलेलं आहे आपण घरातलं हे पटकर.